आम्ही एक शंकराचं गाणं भजन म्हणून दाखवते, ऐका. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, अन रावणाशी आत्मलिंग दिला काढून, रावणाशी आत्मलिंग दिला काढून. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाशी आत्मलिंग दिला काढून, रावणाशी आत्मलिंग दिला काढून. सारी पाट खेळती दोघे मोठ्या हौशीन, सारी पाट खेळती दोघे मोठ्या हौशीन, सारी पाट खेळती दोघे मोठ्या हौशीन, सारी पाट खेळती दोघे मोठ्या हौशीन. पार्वती शंकराशी घेई जिंकून, पार्वती शंकराशी घेई जिंकून, पार्वती शंकराशी घेई जिंकून, पार्वती शंकराशी घेई जिंकून, पार्वती शंकराशी घेई जिंकून. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, पार्वत रावणाशी आत्मलिंग दिला काढून, रावणाशी आत्मलिंग दिला काढून, रावणाशी आत्मलिंग दिला काढून. भस्मासुराला वचन दिले भोळ्या शंभून, भस्मासुराला वचन दिले भोळ्या शंभून, भस्मासुराला वचन दिले भोळ्या शंभून, भस्मासुराला वचन दिले भोळ्या शंभून. मोहिनीचे रूप घेई नारायण, मोहिनीचे रूप घेई नारायण, मोहिनीचे रूप घेई नारायण, मोहिनीचे रूप घेई नारायण, मोहिनीचे रूप घेई नारायण. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणाशी आत्मलिंग दिला काढून, रावणाशी आत्मलिंग दिला काढून, रावणाशी आत्मलिंग दिला काढून.
गिरजासाठी सदाशिव झाला वेडा, गिरजासाठी सदाशिव झाला वेडा आणि भिल्लिनीच्या पाठोपाठ नाचू लागला, भिल्लिनीच्या पाठोपाठ नाचू लागला, भिल्लिनीच्या पाठोपाठ नाचू लागला, भिल्लिनीच्या पाठोपाठ नाचू लागला, भिल्लिनीच्या पाठोपाठ नाचू लागला. असा का कसा बाई माझा भोळा शंकर, असा का कसा बाई माझा भोळा शंकर. रावणाशी आत्मलिंग दिला काढून, रावणाशी आत्मलिंग दिला काढून, रावणाशी आत्मलिंग दिला काढून काढून. भो भोळा कसा म्हणू ग बाई भोळ्या शंभूला, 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 भोळा कसा म्हणू ग बाई भोळ्या शंभूला. राम नाम सतत याने हृदय रा राम नाम सतत याने हृदय हृदय जा ठेविले, राम नाम सतत याने हृदय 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 ठेविले. असा असा का कसा बाई माझा भोळा शंकर, असा का कसा बाई माझा भोळा शंकर. रावणाशी आत्मलिंग दिला काढून, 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 रावणाशी आत्मलिंग दिला काढून. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.